नमस्कार. फिंगर मिलेट्स, रागी किंवा नाचणी हा एक धान्याचा प्रकार आहे. नाचणीमध्ये प्रोटीन, फायबर, कॅल्शियम आणि फॉस्फरस याचे भरपूर प्रमाण असल्यामुळे ते प्रेग्नेंट वुमन आणि लहान मुलांसाठी खूपच पोषक मानले जाते. तर याच नाचणीची एक वेगळ्या प्रकारे आंबील कशी करायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच जर लहान मुलं जर नाचणीची आंबील खाण्यासाठी जर किसकिस करत असतील तर त्यांना ती कशी खाऊ घालायची ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे मी अर्धा ग्लास थंड पाण्यामध्ये एक चमचा नाचणीचं पीठ मिक्स करून शिजवून घेतलेलं आहे. अर्धा अर्धा ग्लास ताकामध्ये चवीपुरतं मीठ घालून ही खीर आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कांदा आणि कोथिंबीर टाकायचं आहे. अशी ही नाचणीची झटपट आंबोली किंवा खीर तयार होते. आता ही खीर मुलांना खाऊ घालण्याची ही बेस्ट पद्धत आहे. मुलांना पाणीपुरी तर सगळ्याच मुलांना आवडते. इथे मी पाणीपुरीच्या पुऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी खीर घातलेली आहे आणि वरून थोडासा मका चिवडा टाकलेला आहे. अशा प्रकारे ही खीर तुमच्या मुलांना तुम्ही इझिली खाऊ घालू शकता.